नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज, सध्या मान्सून हा गोव्याच्या किनारपट्टीवर आपणाला दिसून येत आहे. आज तो तळ कोकणापर्यंत पुढे सरकू शकतो आणि येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या पुढील भागात मान्सून येऊन महाराष्ट्र मान्सूनने व्यापेल असा अंदाज आहे. तसेच आज पाऊस हा गोव्याची किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, तळ कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात दुपारच्या नंतर सायंकाळी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आपणाला अनेक मॉडेलनुसार दिसून येत आहे. तसेच आज मान्सून तळ कोकणात पोहोचेल, त्यामुळे कोकणात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. दुपारच्या नंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातसुद्धा दुपारच्या नंतर संध्याकाळी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर कुठे मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच हा आजचा पाऊस सोलापूर, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात मोठ्या स्वरूपाचा दिसून येत आहे. या पावसाचा प्रभाव उद्यासुद्धा वाढू शकतो आणि येत्या काही दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढून महाराष्ट्रभर आपणाला मुसळधार पाऊस दिसून येईल. आज पाहिलं तरी सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ, मिरज, कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शिरोळ, जयसिंगपूर, आजरा, कोल्हापूर शहर परिसर, सांगली जिल्ह्यातील वाळवा, इस्लामपूर, एकूणच आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील.
धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.